गजरी दुम दुमवा. जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल गजरी दुम दुमवा. विठ्ठल रखुमाई विठोबा रखुमाई गजरसा घुमवा. विठ्ठल रखुमाई विठोबा रखुमाई गजरसा घुमवा. विठ्ठल रखुमाई विठोबा रखुमाई गजरसा घुमवा. विठोबा रखुमाई गजरसा घुमवा. सत्याचा हे न्याय करण्या बसले नारायण. सत्याचा हे न्याय करण्या बसले नारायण. बुवा आपण काय भजन करतोय? बुवानी सांगितलं की मी भजन तोडू नाही शकलो बुवा. इथे तुझ्या माका सर्टिफिकेटची गरज नाही, मायबाप रसिक श्रेष्ठ. भजनाच्या माध्यमातून कोणी काय दिला, कोणी ऑर्केस्ट्रा केलो, ते मायबाप रसिक आहेत ना श्रेष्ठ. सत्याचा हे न्याय करण्या बसले नारायण. तुमच्या हातात माऊली तराजू आहे. कोणी भजनाच्या माध्यमातून ऑर्केस्ट्रा केला, कोणी भजनाच्या माध्यमातून दुसऱ्याची उणी दुनी काढली आणि कोणी भजनाच्या माध्यमातून समाज फरक तीन चार ज्ञानाच्या गोष्टी सांगितल्या. तुम्ही मायबाप श्रेष्ठ आहात. नवविधा भक्तीमधून श्रेष्ठ भक्ती जर कोणती असेल ना तर ती श्रवण भक्ती आहे. आणि तुम्ही एवढं शांत चित्ताने ऐकताना ही माझी पूर्व पुण्य आहे, ह्याचा काय नाही. हे काय आहे बाबलो करता म्हणून मी भजन करतोय, ह्याची अशी गता. आमच्या घरात तिसरी पिढी आहे, माझे वडील माझे आजोबा भजन करायचे, तिसरी पिढी आहे. त्याच्यामुळे आमका कसा भजन करायचा. ठीक आहे बुवा, आज मी मेलय ना, आवाजात मेलय, कारण शप्पथ सांगते माझी कंडिशनच नाही आहे. मी जेवले नाही कारण मला खाऊक होत नाही आहे, त्याच्यामुळे माझा आवाज ना लागत नाही बुवा. पण बाहेर कधीतरी भेटशील ना, असं बाहेर भेट, भावकी भावकी पैसे वाटून नको बारी करू, बाहेर भेट काहीतरी, कळला. सत्याचा हे न्याय करण्या बसले नारायण. बुवा झाले आहेत होतील जे जे हरिभक्त परायण. बुवा बुवानी सांगितलं की अध्यात्माचं वगैरे काय. बुवा.
तेवढी माझी पात्रता ना. समोरच्या व्यक्तीचे कोणते गुण करायचे ना, ठीक आहे. गुंडू सावंत बुवा मला गुरु गुरुप्रमाणे जायचे बुवा. दत्तगुरूंनी चोवीस गुरु केले बुवा आणि गुंडू सावंत बुवा आता एक नंबरला ज्यांचं नाव असेल ना तर ते गुंडू सावंत बुवा आहेत, लक्षात घे, अध्यात्माचे भाष्य म्हणून. आणि त्यांचं जर काहीतरी तू चांगलं सांगण्याचा जर प्रयत्न करतोय ना मायबाप रसिकांकडून, तू पण जरा सांग ना तुझ्या डोक्यात गायता, तू तुझ्या गुरूंनी काय दिलेला सांग ना जरा. फक्त ऑर्केस्ट्रा करून तुका सांगितले नाही हा लोके बुवांनी. बुवा झाले आहेत होतील जे जे हरिभक्त परायण. रात्र रात्र जागून ऐकती तालात डोलवीती मान हो. सरळ सोडून वाकड्यात शिरता उपटून देतील कान हो. सरळ सोडून वाकड्यात शिरता. बुवा मायबाप रसिक श्रेष्ठ आहे. तू मगाशी सांगता सांगता सांगलं दारुड्याचा, ते बिचारे इथे दोनशे रुपये घेऊन आले आणि ते तुका सांगतात पेटव पेटव पेटव, पण तू काय पेटणार नाही. किती आहे? कारण तुका पैशाची घमेंड झालेली बुवा. अशीच घमेंड त्या रावणात पण झालेली. चौदा चौकटीचा राजा रावण, सोन्याची लंका त्याची, कुबेराकडून त्याने हिसकावून घेतली लंका. आणि त्याने काय केलं, त्याला एवढा मोह झालेला त्या लंकेचा बुवा, तो ती लंका सुद्धा बुवा त्या हनुमानाच्या शेपटीने ती लंका बुवा जाळली गेली. कुठे राहिला त्याचा अभिमान, त्याचा गर्व? एवढ्याशा गणपतीने त्या रावणाने आत्मलिंग आणलं शंकराकडून. रावणाने शंकराकडून आत्मलिंग आणलं आणि त्या एवढ्याशा गणपतीने ते आत्मलिंग त्याच्याकडून काढून घेतलं गुराख्याचं रूप घेऊन. कुठे राहिला बुवा गर्व? अरे तुका भजनाची कमेंट शंभर टक्के हाणा. बुवांनी काहीतरी सांगितलं मगाशी मुलींबद्दल. बुवा मायबाप रसिको, आता सध्या सरकारने लाडकी बहीण योजना आणली आहे, पण आता खरी गरज जर कोणती असेल ना तर सुरक्षित बहीण योजनेची बुवा गरज आहे. कारण या महाराष्ट्रातली स्त्री अजूनही मायबाप रसिको सुरक्षित नाहीये. आपल्या मुलीला आपल्या मुलीला आपल्या मुलीवरती असे संस्कार करा, तिला झाले तरी पाच हजाराचे कपडे द्या, तिला झाले तरी पाच हजाराचे कपडे द्या, पण रस्त्यावरून फिरताना पूर्ण अंग घेईल एवढे कपडे तिला परिधान करायला सांगा, नाहीतर असल्यासारख्या कुत्र्यांची नजर, ह्यो माका वासू म्हणता, असल्यासारख्या कुत्र्यांची नजर ना त्या आपल्या मुलीवरती नाही तर बहिणीवरती पडणार नाही. अरे समोरच्या वासू बोलतस ना, मनी वसे जे आपल्या पोटात असतं ना तेच आपल्या तोंडातून बाहेर येतं. आपण त्याच तोंडातून ती गरळ ओकत असतो बुवा, तो तू वासू असंच लक्षात घे. सरळ सोडून वाकड्यात शिरता उपटून घेतील कान हो, वाकड्याला सरळ क्षणात करती, वाकड्याला सरळ क्षणात करती, जुना असो वा नवा, जुना असो वा नवा. बोलशील ते तुझ्या मुखातून वाटावे अनमोल रे, कानी रुचावे मनी पचावे असे असावे बोल रे. बुवा बोलशील ते तुझ्या मुखातून वाटावे अनमोल. मायबाप रसिक ठरवतील की हा जर एवढा बुवा बोलतोय तर तो स्वतःच्या वैयक्तिक आयुष्यात तो बुवा कसा असेल, हे मायबाप रसिक ठरवतील. समोरच्या बुवा वासू बोलून समोरच्या बुवाची लायकी काढून भजन नाही होत रे. प्रशांत नाईक बुवा यांच्याकडे माझ्यासाठी एकशे एक रुपयाचं बक्षीस आलं, स्वीकारतो, धन्यवाद. बोलशील ते तुझ्या मुखातून वाटावे अनमोल रे, काने रुचावे मनी पचावे असे असावे बोल रे. समय सूचक गाणे गावे परी न जावा तोल रे. बुवा अरे भजन काय आहे बुवा? आपलं भजन रामकृष्ण हरी मंत्रावरती आपलं भजन आहे. आजची वेळ काय? काल बुवा गुढीपाडवा झाला, अजूनही होळीचे दिवस बुवा चालू आहेत. तू सांगतं की माका गोमू बनवची गरज आहे पुढच्या वर्षी, मग तू आता उद्या ट्रेन मधून जातला ना, तू बोंबाट्ट बरोबर पहिल्या डब्यातून बोंब मारलंस काय सातव्या डब्यापर्यंत जातील तुझी बोंब. या उद्या ट्रेन मध्ये गाणं चालू कर बघ.
परदेसी परदेसी जाना नहीं, परदेसी परदेसी जाना नहीं, मुझे छोड़ के, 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 मुझे छोड़ परदेसी मेरे यारा, वादा निभाना, मुझे याद रखना, कहीं भूल ना जाना. सत्य गेलं, त्रेता गेलं आणि आता एक कलियुग आलंय. त्या युगामध्ये बुवा चालायचं की ह्या जन्मी केलेलं पाप पुढच्या जन्मात भोगायचं. म्हणून प्रभू परशुराम चौदा वर्ष वनवासाला गेले. का? कारण सत्ययुगात परशुराम त्यांचे वडील जमदग्नी ऋषी आणि त्यांची माता रेणुका माता. एकदा रेणुका माता गंगेवरती पाणी आणण्यासाठी गेली होती. भगवंताच्या बुवा लीला बघा कशा आहेत. एकदा रेणुका माता गंगेवरती पाणी आणायला गेली होती. त्यावेळेला जमदग्नी ऋषी परशुरामाला सांगितलं की तुझी आई गंगेवरती गेली आहे पाणी आणायला, जर तिला यायला उशीर झाला तर तिची मान धडा वेगळी करून टाक. आणि त्यावेळेला त्या रेणुका मातेला यायला उशीर झाला म्हणून परशुरामाने आपल्या आईची मुंडकी उडवली बुवा. आणि हे पाप बुवा त्याला कधी भोगावं लागलं? त्रेतायुगामध्ये प्रभू रामांनी अवतार घेतला आणि बुवा त्याच्यानंतर चौदा वर्ष वनवासाला गेले ते प्रभुराम. हे कुणीतरी सांग ना, गुढीपाडवा लंकेवरती स्वारी करून जेव्हा अयोध्येमध्ये आले प्रभू श्रीराम बुवा, तेव्हा ती गुढी उभारली गेली. म्हणून बुवा आपण ही गुढीपाडवा बुवा साजरा करतो. ह्या तुझ्या तुझ्या लल्लाटातच नाही, लक्षात घे. समय सूचक गाणे गावे परी न जावा तो करे, कच्चा पक्का रुची सांगती कशाला कुंभार हवा, कशाला कुंभार हवा.
एका हाताने टाळी न वाजे हवीत असते तोड रे. बुवानी सांगितलं, मगाशी ते बोलले की मी एकच बारी अशी करेन की लोकांनी नावं ठेवली पाहिजेत. जरा युट्यूबला जावा आणि जरा एक बारी बघा. बुवा मे महिन्यात माझे चार बारी ठरले, तुझे किती ठरले रे? किती ठरले? काहीतरी हा ना आमच्याकडे, म्हणून आम्ही बुवा आमचा बारी येतात. तुझ्याकडे काय दिसलं? ऑर्केस्ट्रा करतं भजनाच्या माध्यमातून आणि पंचरत्नानी. अरे पांचाळ बुवांची तुझी लाईन हा आणि तू ऑर्केस्ट्रा करते या भजनाच्या माध्यमातून. ह्या ही शिकवण पंचरत्नांची. कोणी न मोठा कोणी न छोटा, जाई तुझा मडके फोड रे. आजच बघतो उद्या दाखवतो, लढायची भाषा सोड रे. पैसे फेकल्यावरती ना कोण उडवता? आम्ही पैशासाठी नाही, आम्ही लोकांसाठी भजन करतो. ना आमच्याकडे हा ना अध्यात्म, तर आम्ही कुठेतरी देण्याचा प्रयत्न करतो. गा अभंग गवळण भारुड मोवी, भजनी रंगुनी गोड रे. गुरुदास गाई रंगुनी गाई, गुरुदास गाई रंगुनी गाई, सद्गुरु चरणी लवा. जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल गजरे गुरुवा. आज वाचलास किती माहिती बुवा, तर मका आता अजून पण बोलूची कंडिशन नाही, नाही तर मी किती बोला शकतोय ना मायबाप रसिकांका माहिती. आज नाही नंतर गावतलो ना. एकदा जिंकून कोण कधी सिकंदर बनत नाही आणि एकदा हरून कधी कोण फकीर बनत नाही, प्रत्येकाने लक्षात ठेवायचं. प्राण्या राम बजावा रे मनी हा गर्व नसावा रे. प्राण्या राम बजावा रे मनी हा गर्व नसावा रे.
कानी चौघडा धोतर जोडा, बसाया खासा घोडा, यमराजाचे येईल बोलावणे, शेवटी जाशील उघडा. उंच उंच लुगडी बाळ्या बुगडी, उंच उंच लुगडी बाळ्या बुगडी, मी पणाची फुगडी, यमराजाचे येईल बोलावणे. तुझा आवाज ना काय नाही, यमराज जेव्हा नेऊक येतो ना, शेवटी शर्टाचा बटन काढून पण टाईम नसतो, लक्षात घे. यमराजाचे येईल बोलावणे, स्मशानी काया उघडी. माय बाप बहीण भाऊ, माय बाप बहीण भाऊ, अवघाच भरला थाट. माय बाप बहीण भाऊ, मगाशी त्याच्या भाऊबंधांनी सगळ्यांनी पैसे देऊन चढवल्यानी, पण बुवा याक लक्षात ठेव, तू गजराच्या माध्यमातून ऑर्केस्ट्रा केलंस आणि जी पंचरत्नांनी आजकाल सांगितलेली आहे नियमावली की फरमाईशिवाय गाणी म्हणू नये. काय हा तुमका बोलणारे कोण नाही, तो आमका बोलणारे आहेत. आम्ही ऑर्केस्ट्रा नाही करत, आम्ही करू शकतो ऑर्केस्ट्रा, पण आम्ही कित्येक नाही करत, कारण वरिष्ठांनी कुठेतरी ते नियमावली ठेवले ना, त्याचं कुठेतरी आपण उल्लंघन करू नये, त्याच्यामुळे आम्ही ऑर्केस्ट्रा नाही करत. तुमका गरज आहे, लक्षात घे. भिकारडो सालो चल. माय बाप बहीण भाऊ, अवघाच भरला थाट, मेल्या मागे सर्व राहिले, बायको डावी पाठ. हांडा भांडा दौलत झेंडा, हांडा भांडा दौलत झेंडा, खायाला उन उन मांडा, आणि मडक्यामध्ये पाणी तापते होता भवती. दास तुका म्हणे समजा मी उमजा, दास तुका म्हणे समजा मी उमजा, तेथेच तुमच्या गमजा, मेल्या मागे सर्व राहिले, लुटतील बुरजा बुरजा.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय. रंगदेवते माते तुझा.